akola जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. पातूर तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी वंचितच्या नेत्या अंजली आंबेडकर शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्या. पातूर तालुक्यातील विरार फाटा इथं धनंजय देशमुख या शेतकऱ्याच्या फळबागाचं प्रचंड नुकसान झालं. जवळपास चाळीस ते पन्नास लिंबूची झाडे जमीनदोस्त झाली. गारपिटीमुळे झाडांवरील लिंबू जमिनीवर पडले. परिसरातील काही शेतकऱ्यांच्या शेतातील कांदा आणि आंबा पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याची पाहणी अंजली आंबेडकर यांनी केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी अंजली आंबेडकर यांनी केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुणकर, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, संतोष हुसे आदींची उपस्थिती होती.
दोन दिवसापूर्वी झालेल्या वादळामध्ये पातूरमधल्या विवरा गावामध्ये आणि आसपासच्या अनेक गावांमध्ये उभ्या असलेल्या पिकाचं आणि विशेषतः लिंबू आणि मोसंबीच्या झाडांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. झाडं उन्मळून पडली आहेत आणि खाली हाताशी आलेल्या फळांचा लिंबाचा खच पडलेला आहे. सरकारने ह्या गोष्टीची दखल घेऊन ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.